मालेगावातील जागृत देवस्थान काट्या मारुती मंदिर परिसरात असलेल्या कायदा सुव्यवस्थेच्या अवस्थेबद्दल पोलीस चौकी काट्या मारुती मंदिर जवळ सुरू करून नागरिकांचा बंदोबस्त द्यावा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मालेगाव येथील जागृत देवस्थान असलेल्या काट्या मारुती मंदिर परिसरात असलेल्या कायदा सुव्यवस्थेच्या अवस्थेबद्दल पोलीस चौकी काट्या मारुती मंदिर जवळ सुरू करून कायमस्वरूपी बंदोबस्त इथं द्यावा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. मालेगावातील प्राचीन मंदिर असलेल्या व मानाच्या पाच मारुतींपैकी एक काट्या मारुती देवस्थान सध्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत संवेदनशील बनत चाललंय. गेल्या अनेक दिवसांपासून असं निदर्शनास येतंय की इथं अनेक नशेखोर प्रवृत्तीचे अनेक लोकांनी मंदिरासमोर बसून सर्रासपणे दारू पिणे, धागडधिंगाणा घालत मंदिराचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न होत आहे. सोबतच येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना हुल्लडबाजी करून त्रास देणं याचंही प्रमाण वाढलंय. यामुळे संवेदनशील अशा भागांमध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी कार्यान्वित करावी. या कामी काट्या मारुती पुलावरील पडलेली पोलीस चौकी ही मूत्रालय झाल्याचंही दिसत आहे. तसेच त्या पोलीस चौकीचं नासधूसही करण्यात आल्याचं दिसतंय व तिथं दारू पिणाऱ्या लोकांचा अड्डा बनण्याचं दिसत आहे. असं सर्व बघता कायदा सुव्यवस्थेबाबत उदासीनता दिसत आहे. तरी तेथील पोलीस चौकी काट्या मारुती मंदिराजवळ सुरू करून कायमस्वरूपीचा बंदोबस्त इथं द्यावा, असं निवेदनाच्या शेवटी म्हटलंय. यावेळी पवन सुरेश अहिरे, राम जगन्नाथ गवळी, सतीश सोनवणे, डॉक्टर चैतन्य सुखदेव देवरे, मच्छिंद्र शिर्के, नितीन चंद्रकांत जाधव, मंगेश संजय उपासनी, गौरव संजय शाईल आदींजण उपस्थित होते.
आज माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या माहितीनुसार छावणी पोलीस स्टेशनमध्ये काट्या मारुती संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. काट्या मारुती परिसरामध्ये जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे की ती सुव्यवस्था तिथे नांदत नाही आहे, या संदर्भात निवेदन देण्यात आलं होतं. मागच्या 2, 4, 5 दिवसांपासून आणि त्यामागेही अनेक दिवसांपासून असं दिसतंय की काट्या मारुती समोर असलेल्या कठड्यांवरती काही विघ्नसंतोषी लोक बसून त्यावरती मद्यप्राशन करणे, अंमली पदार्थांचं सेवन करणे व नॉनव्हेज खाणे असं सगळं करून काट्या मारुती मंदिराची विटंबना करण्याचं षडयंत्र चाललंय. यासोबतच आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक धर्मद्रोह्यांचाही वावर वाढलाय. अशा सगळ्या परिस्थितीत काट्या मारुतीवर मागे झालेली दगडफेक व आता होत असलेला हा सगळा घटना बघता काट्या मारुती मंदिराला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे. या संदर्भातलं निवेदन आज छावणी पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं व त्या काट्या मारुती पुलावरती, ज्याचे नाव आता सध्या अल्लामा इक्बाल पूल आहे, त्या पुलावरती असलेल्या चौकीचंही काट्या मारुती मंदिराजवळ स्थापना करावी व त्याची कार्यान्वितता करावी असं निवेदन माननीय छावणी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षणात देण्यात आलं. जर हे पुढच्या काही दिवसात झालं नाही तर आम्हाला आंदोलनाला बसावं लागेल. या दरम्यान जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला पोलीस प्रशासन पूर्णतः जबाबदार असेल, हे मी या ठिकाणी नमूद करतो.
चंद्रोदय कॉलनी येथे नगरोत्थान योजनेतून रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. देवपुरातील बलवाडी नगर येथे बोरसे नगरमधील चंद्रोदय कॉलनी येथे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातून नगरोत्थान योजना अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार करण्यासाठी एकूण 55 लक्ष रुपये कामाचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, माजी सरपंच भटू चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, माजी उपसरपंच जगदीश चव्हाण, अरुण धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, डॉक्टर दिनेश बच्छाव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पितांबर महाले, मयूर देवरे, अनिल चित्ते, किरण नगराळे, मनोज बैसाने, आबा पाटील आदींसह पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. जिल्हा क्रीडा संकुलातील क्रीडा साहित्य भंगार अवस्थेत, खेळाडू गैरसोयीने त्रस्त, नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. निद्रास्त जिल्हा क्रीडा विभागानं खेळाडूंच्या भविष्याशी खेळू नये, तातडीनं उपाययोजना करा, अन्यथा शिवसेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. ललित माळी, विधानसभा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, धुळे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील क्रीडा संकुलातील आउटडोअर तसेच इनडोअर सुविधांची उपकरणे व क्रीडा साहित्यांची दुरवस्था झाली असून खेळाडू आणि नागरिकांमध्ये याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होते. निष्काळजी आणि अधिकाऱ्यांप्रती निद्रस्त जिल्हा क्रीडा प्रशासन खेळाडूंच्या भविष्याशी खेळ करत आहे. देवपूर येथील खुल्या व्यायामशाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून क्रीडा संकुलमधील खुल्या व्यायामशाळेतील उपकरणंही नादुरुस्त आहेत. त्यामुळे शारीरिक व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी या गंभीर विषयाकडे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार देवपूर येथील खुल्या व्यायामशाळेतील उपकरणं तुटलेली आहेत, काही भाग गहाळ झाल्यात आणि या सुविधांची योग्य देखभाल झालेली नाही. क्रीडा संकुलमधील खुल्या व्यायामशाळेतील बरेच भाग मागील वर्षापासून नादुरुस्त आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि युवा पिढीसह अनेक जण शारीरिक व्यायामापासून वंचित आहेत. या व्यतिरिक्त क्रीडा संकुलाच्या इंडोर भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी दुरुस्तीची आवश्यकता असल्याचं माळी यांनी सांगितलंय. धुळे शहरातील खेळाडूंसाठी हे क्रीडा संकुल एक महत्त्वाचं केंद्र आहे. मात्र सुविधांची योग्य देखभाल न झाल्यास खेळाडूंच्या सरावावर आणि विकासावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे.
खुली व्यायामशाळा शारीरिक तंदुरुस्तीसाठी महत्त्वाची आहे, तर इंडोर सुविधा विविध खेळांच्या सरावासाठी आणि स्पर्धांसाठी आवश्यक असतात. या दोन्ही प्रकारच्या सुविधांची दुरावस्था शहरातील खेळाडू आणि नागरिकांसाठी चिंतेची बाब आहे. याबाबत शिवसेनेचे पदाधिकारी ललित गंगाधर माळी यांच्याकडे भूषण वाघ, सुनील गावडे यांसह अन्य नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. ललित माळी यांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे तातडीनं लक्ष देऊन देवपूर आणि क्रीडा संकुल येथील खुल्या व्यायामशाळा तसेच इंडोर भागाची पाहणी करण्याची मागणी केली आहे. तसेच नादुरुस्त उपकरणाची दुरुस्ती आणि नियमित देखभालीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे.